आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येण्याची शक्यता, सूत्रांकडून माहिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मराठा बांधवांच्या मोर्चादरम्यान राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली. 2-3 वेळेस फिसकटलेल्या चर्चेनंतर आज मात्र सकाळी सकारात्मक चर्चा झाल्याची चर्चा सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून मिळत आहे. तर Vashi तील छत्रपती शिवाजी चौकात काही वेळापूर्वी होणारी सभा पुढे ढकलली आहे. तर आता सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार सकारात्मक असून मागण्या मान्य केल्याचे सांगितले जात आहे. तर काही वेळातच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येणार असल्याचं कळत आहे. तर यानंतर चर्चा देखील होणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. मोठी अपडेट, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार मनोज जरांगे पाटील यांची भेट आणि चर्चा करण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.